आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून लाखो वारकरी पायी दिंडी घेऊन जातात. याच दिवसात पंढरपूरकडे रेल्वे विभागाने भाविकांसाठी अनेक रेल्वे स्थानकांवरून विशेष रेल्वे सोडण्यात आल्या आहेत. अमरावती शहरातील अकोली रेल्वे स्थानकावरून दरवर्षी आषाढी एकादशीच्या पर्वावर भाविकांसाठी विशेष रेल्वेची व्यवस्था केली जात असते. यावर्षी सुद्धा अमरावती जिल्ह्यातील शेकडो भाविक रेल्वेने 2 जुलैला दुपारी पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनाला रवाना झाले. अकोला रेल्वे स्थानकावर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक दाखल झाले होते. यावेळी स्थानकावर कीर्तन भजनच्या निनादात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भाविकांसाठी राजकीय पक्ष पदाधिकारी सह अनेक समाजसेवी संघटनांच्या वतीनं साबुदाणा उसळ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यात युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. माजी खासदार नवनीत राणा यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अकोले रेल्वे स्थानकावर जाऊन भाविकांच्या भेटी घेतल्या. भाविकांच्या थेट रेल्वेत जाऊन भेटी घेऊन शुभेच्छा दिल्या, तर ज्येष्ठ भाविकांची आस्थेने विचारणा करून आशीर्वाद घेतला. शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, सर्वांचे चांगले दिवस येवो, शेतकऱ्यांवरील संकट दूर व्हावं असं साकडं नवनीत राणा यांनी यावेळी विठ्ठलाकडे घातलं.
दिला वारकऱ्यांना या ठिकाणी काय शुभेच्छा त्या?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सगळे जेवढेही वारकरी आपल्या अमरावती भक्तगण जे निघाले सगळ्यांचे पायाला हात लावून दर्शन केले की आम्ही आमचं जाणं होत नाही विठोबाच्या दर्शनासाठी, तर जे लोक चालले त्यांचे दर्शन आपण घेतले.
ए अज्जू, माईक बरोबर पकडा मा. ऑडिओ. अजू, ते दोन माईक पकडा.
आणि फक्त विठोबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की आमच्या शेतकऱ्यांचे, शेतमजदूरांचे, विद्यार्थ्यांचे, यांचे सगळ्यांचे चांगले दिवस यावी एवढीच देवाचरणी मी प्रार्थना करते. आणि जेवढाही संकट आमच्या शेतकऱ्यांवर आहे ते संकट सगळं दूर व्हावं एवढीच प्रार्थना मी विठोबाच्या चरणी साकडं घातलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपला तोच भावी भक्तांना एवढेच प्रेमाने फराळपासून सगळी गोष्टी या रेल्वे स्टेशनला आपण केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता जेवढा उत्साह वारकऱ्यांमध्ये होता तेवढाच उत्साह त्यांना इथे त्यांचा नमस्कार करण्यासाठी जेवढे भक्त आले होते त्यांच्यामध्ये सुद्धा होता. आणि काही अडचणी असतात की खूप सारे भावी भक्त झालेले, अजून रेल्वेचे जे कोचेस आहे ट्रेनचे जे वाढवल्या पाहिजे ते DRM सोबत बोललो आहे. तर नेक्स्ट जेव्हाही ट्रेन जाणार आहे त्याच्यासाठी ते इम्प्लिमेंट सुद्धा होईल.